दीर्घकाळ प्रलंबित असलेला मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न अखेर सकारात्मक मार्गावर आला असून मनोज जरांगे पाटील यांच्या ऐतिहासिक उपोषण चळवळीला यश मिळाले. या पार्श्वभूमीवर वाई तालुक्यातील कवठे गावातील ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे पेढे व साखर वाटून आनंद उत्सव साजरा केला. याच अनुषंगानं गावातून भव्य विजय व आभार मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यांपासून प्रखर उपोषण केले. त्यांचा संघर्ष अहिंसात्मक असून त्यांनी केलेल्या उपोषणामुळं राज्य शासनावर मोठा दबाव निर्माण झाला. शासनानं शेवटी सकारात्मक निर्णय घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा केला. या निर्णयानं मराठा समाजात उत्साहाचे व समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. निर्णयाची माहिती मिळताच कवठे ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं एकत्र येऊन गावातून सवाद्य मिरवणूक काढली. स्पीकरवरून घोषणाबाजी करत शेकडो ग्रामस्थांनी गावात आभार फेरी काढली. मार्गात ग्रामस्थांना पेढे व साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, व्यावसायिक अशा सर्व स्तरातील लोक या मोर्चात सहभागी झाले. गावातून निघालेला मोर्चा मुख्य रस्त्यावरून फिरत शेवटी भैरवनाथ मंदिरापुढे विसर्जित करण्यात आला. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.